शांततेचा आवाज रत्नाकर मतकरी यांच्या कथासंग्रहातून अनर्थ नावाची कथा. गेल्या महिन्यातली गोष्ट. जाल स्टुडिओमध्ये एका चित्रपटाचा सेट लागायचा होता. सेट लावायला जेमतेम दोन दिवस मिळत होते. लगेच शूटिंग सुरू व्हायचं होतं. नटनटींच्या मौल्यवान तारखा आगाऊ घेतलेल्या होत्या आणि त्या जरासुद्धा मागेपुढे होऊन चालणार नव्हतं. अर्थात ठरलेल्या तारखेला लग्न लागणं अत्यावश्यक अर्थात ठरलेल्या तारखेला सेट लागणं अत्यावश्यक होतं. आणि तेवढ्यात अयोध्येला मशीद कोसळली. त्याबरोबर सगळेच ठरलेले कार्यक्रम कोसळायची वेळ आली. अकरा तारखेला माझा तरुण मित्र संजय वेर्णेकर माझ्या घरी आला होता. उपरिनिर्दिष्ट चित्रपटाचा तो कला दिग्दर्शक होता आणि दोन दिवसात सेट चित्रीकरणासाठी तयार करून ठेवण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. संजय अतिशय मेहनती आणि कल्पक कलावंत होता. त्याच्यावर टाकलेली जबाबदारी तो कुठल्याही परिस्थितीत पार पाडील याविषयी काही शंका नव्हती. पण कुठल्याही म्हणजे साधारण कल्पनेच्या चौकटीत बसणाऱ्या परिस्थितीत सहा डिसेंबरला ओढवलेलं संकट अकल्पित होतं आणि कुठल्याच सर्वसाधारण नागरिकांची त्यासाठी तयारी नव्हती. अर्थातच संजयचा सेट आठ आणि नऊ तारखांना लागणं अवश् अशक्य होतं. मग निवांतपणे गप्पा मारायला आलेल्या संजयला मी विचारलं, आता कधी आहे शूटिंग? कधी म्हणजे काय, काल झालं सुरू, आधी ठरल्याप्रमाणे. म्हणून तर मी आज मोकळा आहे तुमच्याशी गप्पा मारायला. सांगतोस काय, आठ नऊला तुला सेट लावता आला? सगळीकडे दंगल चालली असताना? जवळजवळ अशक्यच होतं ते. अशी सुरुवात करून संजयने मला घडलेला संपूर्ण वृत्तांत सांगितला. सात तारखेला सकाळी संजय प्रभादेवीकडून चालला होता. त्याची नजर तिथल्या रफिक टिंबर मार्टकडे गेली मार्टकडे गेली. या भागात आल्यानंतर या दुकानाचा वयस्क मालक रफिक किंवा त्याचा तरुण मुलगा सुलतान याच्याशी चार शब्द बोलल्याशिवाय संजय पुढे जात नसे. पण आज दुकान बंद होतं. तो तसाच पुढे जाणार इतक्यात शेजारच्या भैयाच्या दुकान दुकान दुधाच्या दुकानातून संजय भाई अशी हाक आली. संजय थांबला. भै भैयाच्या दुकानात दूध पीत बसलेला रफिकभाई त्याला बोलावत होता. संजय दुकानात गेला. रफिकभाईने त्याला बसवून घेतलं. आग्रह करकरून मलईदार दूध प्यायला लावलं. कुठं निघालास विचारलं. महंमद अली रोडला. संजय म्हणाला. लाकूड घ्यायचंय उद्यापासून सेट उभा करायचाय जाल स्टुडिओत. रफिक त्याच्याकडे क्षणभर पाहतच राहिला, त्याचं बोलणं खोटं वाटत असल्यासारखा. मग आपली सफेद दाढी कुरवाळत तो म्हणाला, पागल झालास की काय तू? त्या भागात कालपासून मुसलमान पिसाळलेत हे माहीत नाही तुला? बघतो तर खरं जाऊन. माझं नेहमीचं दुकान आहे तिथे. पैसे रोख द्यावे लागत नाहीत. मी तरी काय करू? सेट परवा तयार हवा आणि प्रोड्युसरनं ॲडव्हान्स दिलाय जेमतेम पाच हजार. ते मल ते काही मला सांगू नकोस. रफिकने त्याचा दंड पकडला. मी तुला आज त्या भागात जाऊ देणार नाही. तुला माझी तुला मी आज मी तुला आज त्या भागात जाऊ देणार नाही. तुला तुझी जान प्यारी नसली तरी मला आहे. रफिकला किंचित हिसडा देऊन संजय उठला. मला जायलाच हवं रफिकभाई. संध्याकाळी मिस्त्रीला बोलावलंय स्टुडिओवर. तुला पाहिजे तेवढं लाकूड मी देतो. मग तर झालं. रफिक म्हणाला. पैसे कधी पण दे, मी आठवणसुद्धा करणार नाही. तुमचं दुकान आज बंद आहे रफिकभाई. तुम्ही मला कुठून लाकूड देणार? दहाची नोट भैयाच्या हातात सरकवत रफिक ताबडतोब उठला आणि त्याने बाहेर जाऊन टॅक्सी थांबवली. पाच मिनिटात दोघे माहीमला येऊन पोचले. आतल्या गल्लीत रफिकचं हिरव्या रंगाचं एक एक मजली जुनं घर होतं. तू थांब टॅक्सीमध्येच, मी चावी घेऊन येतो. असं म्हणून रफिक त्याच्या वयाला आणि सुटलेल्या देहाला न शोभणाऱ्या चपळाईनं वर गेला आणि दीड मिनिटात परत आला. नंतर आम्ही दोघं प्रभादेवीला परत गेलो. संजय सांगत होता, रफिकने रस्त्यात पाटी घेऊन बसलेल्या दोन हमालांना धरलं आणि दुकान उघडून मला पाहिजे होता तेवढा माल काढून दिला. तो त्याच टॅक्सीवर बसू चढवून मला जाल स्टुडिओकडे रवाना केलं. अरे वा, दोस्त असावा तर असा, मी म्हटलं. बरं झालं आयत्यावेळी रफिक भेटला म्हणून, नाहीतर तुझं शूटिंग रखडलं असतं. ते तर झालंच भाऊ, पण त्याहीपेक्षा अधिक पंचाईत ओढवू शकली असती. रफिकने मला अडवलं नसतं तर मी मोहम्मद अली रोडला गेल्याशिवाय राहिलो नसतो. तिथे माझ्यावर काय प्रसंग ओढवला असता याची कल्पना मला आली दुसऱ्या दिवशीची वर्तमानपत्र पाहिल्यानंतर. रफिकने मला वाचवलं त्या दिवशी. मग आम्ही कितीतरी वेळ दंगलीविषयीच बोलत राहिलो. अयोध्या प्रकारा प्रकाराविषयी वृत्तपत्रात वाचलेल्या गोष्टींवि गोष्टींची एकमेकांकडे उजळणी करत राहिलो.
त्यानंतर महिनाभरातच पुन्हा दंगली सुरू झाल्या. सगळे घरातच अडकून पडले. अगदी गरज असली तरच घराबाहेर पाऊल टाकू लागले. अशातच एका दिवशी संजय माझ्याकडे आला. काय, सध्या सक्तीची विश्रांती ना? मी त्याला विचारलं. तुझी सेटबीटची कामं बंद असतील आता? हो. एवढं म्हणून तो गप्पच बसला. त्याला बोलण्याचा फारसा मूड नसावा. पण पण मग तो अशा विचित्र वातावरणात माझ्याकडे आला तरी कशाला होता? सगळे ठीक आहे आहेत ना? मी विचारलं. हो, आमच्या बाजूला तसं शांत आहे, संजय म्हणाला. पण काल दुपारी कुणीतरी म्हणालं की प्रभादेवीच्या बाजूला मुसलमानांची दुकानं जळतायत, म्हणून मी आई बाहेर पडू देत नसतानाही तडक निघालो आणि प्रभादेवीला रफिकच्या दुकानापाशी आलो. संजय रफिकच्या दुकानापाशी पोचला तेव्हा त्याला आपली भीती खरी ठरल्याचं पाहायला मिळालं. रफिकचं दुकान धडाधडा पेटत होतं. दुकानात ठासून भरलेल्या लाकडाचं आयतं सरपण घेऊन आग अधिकाधिक जोराने भडकत होती. एक जमाव त्या आगीसमोर थयाथया नाचत होता. तोंडाला येतील त्या आरोळ्या ठोकत होता. तेवढ्यात तिथं आगीचा बंब आणि पोलिसांची व्हॅन आली आणि जमा जमावाची न त्याबरोबर रस्त्यातल्या नागरिकांची देखील पळापळ सुरू झाली. संजयने सुद्धा समोरच्या इमारतीचा आसरा घेतला. महम्मद अली रोडवरच्या दंगलीपासून आपल्याला वाचवून बंद दुकान उघडून आपली अडचण भागवणाऱ्या रफिकचं तेच दुकान जळताना असहायपणे पाहावं लागलं म्हणून संजयला रडू येऊ लागलं. तो घरी न जाता तसाच माहीमला गेला, रफिकच्या घरी. पण पण गल्लीच्या तोंडाशीच पोलीस बंदोबस्त होता. संपूर्ण चौकशी केल्यावर केल्याशिवाय पोलीस कोणालाच आत सोडत नव्हते. लांबून वेगवेगळ्या घोषणा ऐकू येत होत्या. त्या गल्लीचा घास घेण्यासाठी कुणीतरी दबा धरून बसलंय असा नकळत भास होत होता. संजयला पोलिसांनी अडवलं. कुणाकडे जायचंय, काय काम आहे वगैरे विचारलं आणि तसंच परत पाठवलं. मात्र रफिकला भेटल्याशिवाय संजयला चैन पडणं शक्य नव्हतं. रफिकच्या घरी जाण्याचा त्याने आज दुपारी पुन्हा एक प्रयत्न केला. तो यशस्वीही झाला. संजय पोचला तेव्हा रफिकच्या घरात शांतता होती. बरीचशी माणसं तिथे राहत असावीत, पण त्या मानाने हालचाल बेताची होती. साऱ्या घरामध्ये एक प्रकारचा सन्नाटा पसरला होता. फक्त एक लहान मूल आतल्या खोलीत हमसाहमशी रडत होतं. रफिक एका दिवाणावर बसून छोट्या नातवाला खेळवत होता. संजयला पाहताच त्याने बसायची खूण केली. संजयला काय बोलावं तेच सुचेना. फार वाईट झालं रफिकभाई, तो कसंबसं म्हणाला. हो, रफिक मान हलवून म्हणाला. कसला भरोसा राहिला नाही आजकाल. असं होईल, असं काही होईल याची कल्पनाही नव्हती. दुकानाचा पुरा कोळसा झाला. सहा सात लाखांचा माल राख होऊन गेला. इतकी वर्षं या मराठी भागात दुकान चालवलं. असं काही होईल याची धास्ती कधीच वाटली नाही. आज ते घडलं. मग एक सुस्कारा सोडून रफिक म्हणाला, खैर, खुदाची मेहरबानी की नुसतं दुकानच जळलं. कोणाची जान गेली नाही. त्यावेळी दुकानात माझा मुलगा होता, सुलतान याचा बाप. आणखी दोन नोकर होते, मधू आणि लक्ष्मण म्हणून. मराठी होते दोघेही. त्यांनी जमाव आल्याबरोबर मागच्या दाराने सुलतानला बाहेर काढलं आणि सरळ घरी आणून पोचवलं. नाहीतर माझा बेटा मला दिसला नसता. लाख लाख शुक्रिया खुदा का. संजयला का कोण जाणे मोकळं थोडं मोकळं झाल्यासारखं वाटलं. रफिकच्या ऋणाची कणभर परतफेड झाली असं काहीतरी वाटलं. मग हा प्रकार सांगायला माहीमहून तो परस्पर माझ्या घरी आला. जे झालं त्याचा अर्थ लावण्याच्या प्रयत्नात. पण तो मी देखील लावू शकलो नाही. कथा समाप्त.